बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. Mahabharat स्थूल युद्ध आणि सूक्ष्म युद्ध फरक या विषयावर बापूजी व अनंत भैयामधील प्रश्नोत्तर संवाद आपण ऐकूया. अनंत भैया, परमशांती बापूजी, आम्ही बोलत होतो की सध्या नकारात्मक व्हायब्रेशनमध्ये सकारात्मक व्हायब्रेशनचा विजय कसा होईल ह्याबद्दल बोलत होतो. बापूजी म्हणतात, आजचे Mahabharat चे युद्ध सकारात्मक आणि नकारात्मक आहे. तेथे स्थूल युद्ध होते. आता सूक्ष्म युद्धाच्या व्हायब्रेशनबद्दल बोलतो. आत्म्यातील युद्ध कोणते? आत्म्याला स्वतःची लढाई स्वतः लढावी लागते. आत्मा जगण्यासाठी स्वतःशीच लढत असतो. आजकाल युद्धाच्या मैदानात स्वतःशीच जगण्याची लढाई असते. आपले अस्तित्व, मान सन्मान टिकवण्यासाठी, दैनिक जीवनात जगण्यासाठी लढत आहे. पण मनुष्य आत्म्याने गीता ज्ञान घेतले. गीता ज्ञान हे सर्व शास्त्रांचे सर्वोच्च ज्ञान आहे. आत्मस्वरूपाचे ज्ञान मिळाले तर स्वपरिवर्तनाच्या वेळी त्याची स्वतःशीच लढाई असते. एक सांगू, मनातल्या मनातही युद्ध चालू असते. मनात कसले युद्ध चालते? अनंत भैया, हेच तर आहे ना, आपले मन, बुद्धी, संस्कार परिवर्तन करणे सर्वात मोठे युद्ध. कारण नकारात्मक एनर्जी सकारात्मक विचार करू देत नाही, मानवी जीवनात बदल येऊ देत नाही. बापूजी म्हणतात, आत्म्याच्या मनात वासना भरलेली असते. त्याला ज्ञान येते की मी जे काही करतो ते योग्य नाही. वासनेने भरलेले आहेत तरीही वासना सोडू शकत नाही. बघा, आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये खरे जीवन जगण्याची कला काय आहे? इच्छांना सोडून देणे. आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे इच्छा, वासना सोडल्याने तुमचे हे जीवन चांगले बनेल, जीवनशैली स्वयंचलित बनेल. हल्ली आजार का वाढत आहे? लोकांची जीवनशैली का बिघडली? मान सन्मान वाढल्याने काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार असे विकार उत्पन्न झाले. मी मोठा, आतून काही वेगळा आणि बाहेरून काही वेगळेच दाखवत असतो. तुम्हाला समजले असेल. हल्ली तर प्रत्येक आत्म्याच्या आत युद्ध चालतच असते. अनंत भैया, मी कुठेतरी वाचले होते की जोपर्यंत मनुष्याचा स्वभाव आतून आणि बाहेरून एकसारखा होत नाही तर त्याचा पुनर्जन्म निश्चितच होतो. बापूजी म्हणतात, आतून वेगळे आणि बाहेरून वेगळा दिखावा असतो. प्रत्येकाला माहीत आहे की ते जे कर्म करतात ते श्रेष्ठ कर्म नाहीत, याची त्यांना जाणीव आहे ना? अनंत भैया, माणूस म्हणतो पुढे काय होणार ते नंतर बघू, आता मौज मजा करूया.
बापूजी म्हणतात, तो अत्यंत वाईटरित्या मायेत अडकला. आता तर माया नाही, महामाया आहे. भौतिकवाद खूप वाढला. सायन्ससुद्धा प्रगती करत आहे. सगळ्यांना पाहिजे अन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, लोकांना दाखवण्यासाठी पाहिजे. इच्छा वाढल्याने आत्मे दुःखी झालेत. आपल्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च करतात. इगो म्हणजे अहंकार सोडायला तयार नाही. अहंकार अर्थात काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार वासनाने भरलेले आहेत. ते कसे सोडणार? एकदा गीता वाचल्याने ज्ञान येते, मग निर्विकार बनायचे. काय बनायचे? विषय विकार मिटाओ देवा, पाप हरो देवा. भक्ती मार्गातील हे सदैव म्हणतात ना. अनंत भैया, आत्म्याला आनंद प्राप्त करण्यासाठी मनुष्य जन्म मिळाला. त्याला वाटते की आपण फक्त आनंदच घ्यायचा. आरामदायक जीवन जगणे, मोठमोठ्या गाडीत फिरणे, परदेशात प्रवास करणे किंवा काहीही ज्याला माणूस सुख मानतो, तो आनंद प्राप्त करण्यासाठी वेगवेगळे कर्म करतो आणि आनंद सोडून परमानंद जाणू शकत नाही. कारण जोपर्यंत आत्मभाव निर्माण होत नाही, देहभान सुटत नाही, तोपर्यंत परमानंद प्राप्त होणार नाही. मग आनंदाची भावना कशी सोडायची? बापूजी म्हणतात, हे बघा, आता काय सगळे लोक मायेत फसलेत. भौतिकवाद, भौतिक इच्छा खूप वाढल्या. आता ह्या सर्व इच्छांचा त्याग करण्यासाठी आत्म्यात शक्ती पाहिजे ना. मनात, बुद्धीत विकार भरलेले आहेत. आत्म्यांना वासनापासून, मायापासून मुक्त करण्यासाठी, मायाजीत बनण्यासाठी आत्म्यात पावर पाहिजे. अनंत भैया, बापूजी जर कोणाला म्हटले की तुम्ही तुमचे केस काळे करू नका, तुमचे केस नॅचरल आहे ते तसंच राहू द्या, तर लोक काय म्हणणार असे म्हणून तो तसे करू शकत नाही. बापूजी म्हणतात, हेअरडाय केल्याने मेंदूवर किती परिणाम होतो जर मी सांगितले ना तर सगळे हेअरडाय करणे विसरून जाल. हेअरडायने आपल्या मेंदूच्या पेशीवर खूप वाईट परिणाम होतो. अनंत भैया, आनंदाच्या स्थितीतून बाहेर पडून परमानंद अवस्थेत कसे जायचे? बापूजी म्हणतात, परमानंद स्वरूप बनणे हा आत्म्याचा मूळ संस्कार. जेव्हा आत्मा सत्वप्रधान असतो ना, तेव्हा त्याचा संस्कार परमानंद स्वरूपम असतो. कसला आनंद पाहिजे? परमानंद स्वरूपम, निजानंद स्वरूपम, दिव्यानंद स्वरूपम. पण ते मायेत फसल्याने सर्व विसरून जातात. अनंत भैया, एकदा का त्यांना परमानंदाचा स्वाद मिळाला तर भौतिक आनंद, भौतिक वस्तूंचा बहिष्कार करेल. बापूजी म्हणतात, बघा, आत्मा विचार करत नाही. आज जे बाहेर चालले, लोकांना संगतीचा परिणाम होतो. हल्ली नकारात्मकतेचा प्रभाव खूप पडत असतो. पहिले म्हणजे आजचे शिक्षण, शिकलेल्या लोकांनी गडबड केली. जे डॉक्टर, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट बनले त्यांना अहंकार होतो की मी अमुक अमुक आहे. त्या शिक्षणासोबत त्याला आत्मस्वरूपाचे ज्ञान देत नाही.
कर्माचा सिद्धांत शिकवत नाही. हल्ली कोणी शिकवतो का कर्माचा सिद्धांत? कोणी शिकवत नाही. आता जे काही तुम्ही करतात ते संचित कर्म, विकर्म, पापांचा नाश कसा करायचा? येथे आई वडिलांनाच अक्कल नाही तर दुसऱ्यांच्या मुलांना काय शिकवणार? हल्ली बघा, आई वडील आपल्या मुलांना कुठेतरी हॉस्टेलमध्ये ठेवतात. आधी गुरुकुलात शिकवत होते, तेथे मुलांना लौकिक शिक्षणासोबत अलौकिक शिक्षण देत होते. तर लौकिक शिक्षणासोबत अलौकिक शिक्षण असायला हवे. अनंत भैया, चला बापूजी, आता हा विषय सोडून पुढच्या विषयावर बोलूया. समजा तिसरे जागतिक महायुद्ध झाले तर त्याला Mahabharat म्हणायचे किंवा महा महा Mahabharat युद्ध म्हणायचे? युद्ध झाले तर त्यात कृष्णाची भूमिका काय असणार? ते पांडवासोबत असतील काय पांडव मरतील किंवा कौरवही मरतील? हे अणुबॉम्ब फुटले तर तेव्हा विचार करणार नाही की हा हिंदू, हा मुसलमान, हा ईसाई किंवा इतर कोणी. तेव्हा अणुबॉम्बने आपले काम केले तर सर्वांचे शरीर, सर्व मनुष्य, सर्वजण बरोबर जातील ना? त्यावेळी ना कृष्ण, ना अर्जुन, ना कौरव वाचतील. बापूजी म्हणतात, Mahabharat चे युद्ध केवळ भारतात कुरुक्षेत्रात झाले. ते कौरव आणि पांडव यांच्यात युद्ध झाले. त्यांच्यासोबत राजे होते. ते मर्यादित युद्ध होते. संपूर्ण धर्तीवर युद्ध नव्हते. अनंत भैया, बापूजी, पांडवांकडे कोणकोणते सुरक्षा कवच असायला हवे? यात ऑलमायटी ऑथॉरिटीची काय भूमिका आहे आणि ते काय करू शकतात? हे तिसरे महायुद्ध रोखण्यासाठी माणसाने काय करायचे हा सर्वात मोठा प्रश्न. बापूजी म्हणतात, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की माणसाने काय केले पाहिजे आणि ऑलमायटी ऑथॉरिटीची भूमिका काय असेल. राम आणि कृष्ण अवतारानंतर ऑलमायटीने बरेच निरीक्षण केले. संपूर्ण मल्टिव्हर्समध्ये स्थूल युद्ध चालू आहे. प्रत्येक सोलर सिस्टममध्ये स्थूल जगत, सूक्ष्म जगत, कारण जगत, महाकारण जगत आहे. अशाच प्रकारे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर, महाकारण शरीर आहे. असे सूक्ष्म जगत देखील आहे. ऑलमायटी ऑथॉरिटीने हे सर्व पाहिल्यावर ठरवले की युद्धाने कोणाचेही हित होत नाही. रामायण आणि Mahabharat च्या युद्धातून काहीही होणार नाही. थर्ड वर्ल्ड वॉर झाले तर सगळेच मरतील, आत्मा तर मरत नाही ना? अनंत भैया, हेच तर 800 करोड मनुष्य मारले गेले तर 800 करोड आत्मे राहतील आणि सूक्ष्म जगत राहील, 100% राहीलच. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now.
Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।